मराठा आरक्षण आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात जोर धरत असून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये कालपासून उपोषण सुरू केले. या उपोषणाला पाठिंबा म्हणून कागल तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी एक दिवसाचं ठिय्या आंदोलन कागल येथील बसस्टँड परिसरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं केलं. या आंदोलनात केडीसीसीचे बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, कागलचे माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नितीन दिंडे, नितीन काळबर, संजय चितारी, नाना बरकाळे, सौरभ पाटील, संग्राम लाड, प्रवीण काळबर, हिदायत नायकवडी, कासेम मुल्ला यांच्यासह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. यावेळी भैया माने यांनी मराठा आरक्षण ही काळाची गरज असून आरक्षणाची मागणी लावून धरली. यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी आरक्षण प्रश्नी आपल्या भावना व्यक्त केल्या. कागलमधील मुस्लिम समाजानं आंदोलनस्थळी येत मराठा समाजाच्या आरक्षण मागणीला समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं पाठिंबा दिलाय. यावेळी बोलताना समीर नायकवडी यांनी मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ असून आम्ही कायम लहान भावाप्रमाणे त्यांच्या पाठीशी असून प्रसंगी मुंबईला धडक मारू अशी ग्वाही दिली. कागलमध्ये विविध स्तरातून या आंदोलनाला पाठिंबा मिळाला. यावेळी सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.